नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 78 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. EPS 95 pension दुप्पट, या महिन्यापासून पूर्ण लाभ सुरू होणार, अशी मोठी आनंदाची बातमी आजची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तर बातमी संपूर्ण समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा देणाऱ्या एका ऐतिहासिक निर्णयात सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेच्या किमान पेन्शनमध्ये भरीव वाढ करण्यास मान्यता दिली आहे. ही बहुप्रतीक्षित सुधारणा पेन्शनची रक्कम दुप्पट करते आणि महागाई भत्त्याद्वारे महागाई संरक्षणाची सुरुवात करते. पेन्शनधारक संघटनांच्या वर्षानुवर्ष मागण्या पूर्ण करते आणि देशाच्या संघटित क्षेत्रात योगदान देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सन्मान प्रदान करते. ऐतिहासिक वाढ, EPS 95 pension 7500 पर्यंत वाढवले. मित्रांनो, पेन्शनधारक गटांनी वर्षानुवर्ष केलेल्या वकिलीनंतर सरकारने अखेर EPS 95 योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन हे 7500 पर्यंत वाढवण्यास मान्यता दिली आहे, जी 2014 मध्ये निश्चित केलेल्या मागील किमान 1000 पेन्शनपेक्षा लक्षणीय वाढ आहे. या निर्णयाचा देशभरातील अंदाजे 78 लाख पेन्शनधारकांवर परिणाम होतो, ज्यापैकी बरेच जण वाढत्या राहणीमानाच्या खर्चाशी जुळवून घेण्यास अपयशी ठरलेले अपुऱ्या पेन्शन रकमेशी झुंजत आहेत. सुधारित पेन्शन रचनेत आणखी एक महत्त्वाचा घटक समाविष्ट आहे, महागाई भत्ता सुरू करणे, जो ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे जानेवारी आणि जुलैमध्ये दर 2 वर्षांनी समायोजित केला जाईल. यामुळे पेन्शन महागाईच्या तुलनेत त्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवेल याची खात्री होते, ज्यामुळे EPS 95 पेन्शनधारकांना सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांनी दीर्घकाळ उपभोगलेल्या संरक्षणाच्या जवळ आणले जाते. वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी पेन्शनधारकांना कोणतेही नवीन अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. EPFO सर्व पात्र पेन्शनधारकांसाठी ही वाढ आपोआप लागू करेल. तथापि सुरळीत प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी पेन्शनधारकांनी हे सत्यापित करावे की त्यांचे नंबर 1 बँक खात्यांचे तपशील EPFO रेकॉर्डमध्ये चालू आहे, KYC आणि आधार माहिती अपडेट केली जाते, सूचना प्राप्त करण्यासाठी संपर्क माहिती अचूक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.